नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुनने चैतन्याला बोलावून घेतलेलं असतं, कारण अर्जुनला चैतन्याला हाताशी धरून या तन्वीचा पर्दाफाश करायचा असतो. आता अर्जुन या चैतन्याला सांगतो की मला एक सांग तू, आता जेवढे काही आपल्याला पुरावे लागणार आहे ना तेवढे पुरावे आपल्याला गोळा करायचे आहे. आता हा चैतन्य बोलतो की मला सांग अर्जुन, तू एक जेव्हापासून ही तन्वी या रविराज सरांच्या घरी राहण्यासाठी आली होती तेव्हापासून सर्व पुरावे गोळा करायचे का? त्यावर आता इकडे अर्जुन हो असं बोलतो, कारण अर्जुन बोलतो की ज्यावेळेस ही तन्वी खरी तन्वी आहे हे सिद्ध झाल्यानंतरच रविराजांनी या तन्वीला घरामध्ये राहण्यासाठी ॲक्सेप्ट केलं होतं, त्यामुळे आपल्याला सर्व काही तेथूनच पुरावे गोळा करावे लागतील. चैतन्य, मला तुला अजून एक सांगायचं की रविराज सरांना आपण तर ह्या गोष्टी लगेच डिक्लेअर करू शकत नाही आहे, कारण रविराज सर ते अगोदरच प्रतिमा आत्याच्या टेन्शनमध्ये आहेत, त्यामुळे आपल्याला लगेच त्यांना डिस्टर्ब करता येणार नाही आहे, असे पण अर्जुन या चैतन्याला बोलतो. तर आता चैतन्य बोलतो की मग मला सांग अर्जुन, तू आपल्याला हे सर्व पुराव्याबद्दल कोण माहिती देऊ शकतं? त्यावर आता अर्जुन या चैतन्याला बोलतो की आहे व्यक्ती तर आपल्याला नक्कीच सर्व काही तन्वीची माहिती देऊ शकतो. त्यानंतर इकडे चैतन्य विचारतो की कोण व्यक्ती आहे ती, तर आता अर्जुन लगेच बोलतो की सुमन काकू. आता मित्रांनो इकडे ही सायली किचनमध्ये भाजी निवडत असते. ज्यावेळेस ही भाजी निवडत असते त्यावेळेस आता समोर एक पेपर पण असतो. आता त्या पेपरमधील जेवढ्या काही ॲड असतात त्या पण सायली ही भाजी निवडत असताना वाचत असते आणि त्याच ॲडमधील एक ॲड आता सायलीला अशी दिसते की आपल्या मेंदूवर जो काही मानसिक तणाव आलेला आहे त्याबद्दल सुद्धा समस्या निवारण याची पण एक ॲड असते. आता सायली ती ॲड वाचून थोडासा विचार करू लागते. इकडे असं बघायला मिळतं की आता अर्जुन व चैतन्य तयार होऊन इकडे खाली हॉलमध्ये येतात आणि या सायली व कल्पनाला सांगतात की चला आम्ही निघतो, आम्हाला थोडंसं काम आहे. आता कल्पना बोलते की नाही अर्जुन, तू असं जाऊ नको, मी तुला लगेचच्या लगेच डब्बा देते. आता हा अर्जुन बोलतो की अगं मम्मा जाऊ दे. पूर्णाजी लगेच बोलते की एवढी काय घाई आहे अर्जुन तुला, अरे तुझंच ऑफिस आहे, तू स्वतः मालक आहे ऑफिसचा, मग तुला डब्बा भराईपर्यंत सुद्धा टाईम नाहीच का, असे पण आता ही पूर्णाजी या चैतन्यसमोर अर्जुनला बोलते. त्यानंतर आता ही पूर्णाई बोलते की अरे तुम्ही एखादी केस वगैरे काही घेतली की काही नवीन, त्यामुळे तुम्हाला एवढी घाई आहे. आता अर्जुन बोलतो की नाही, केस वगैरे नाही घेतली आजी, परंतु जेवढ्या जुन्या काही केस आहेत त्यामध्ये मध्येच थोडासा डेव्हलपपणा करायचा आहे आजी, असे पण अर्जुन या आपल्या पूर्णाजीला बोलतो. असं बघायला मिळतं की मित्रांनो आता हा अर्जुन या सायलीला बाय म्हणत तिथून जाऊ लागतो, परंतु सायलीचं काही लक्षच नसतं. त्यानंतर कल्पना ही या सायलीजवळ येते आणि बोलते की अगं सायली लक्ष कुठे आहे तुला, अर्जुन बाय म्हणत होता. आता ही सायली पेपर वाचण्यामध्ये पूर्णपणे बिझी झालेली असते. तेवढ्यामध्ये कल्पनासुद्धा आता तो पेपर वाचू लागते. तर आता जी काही ती पेपरमध्ये ॲड आलेली असते ती ॲड आता सायली या पूर्ण आजीला दाखवते. आता प्रतिमाच्या बाबतीमध्ये जे काही सत्य घडून गेलेलं असतं सर्व काही ह्या ॲडमध्ये असतं. त्यानंतर आता ही सायली सर्व काही सत्य आता या पूर्णाजीला सांगते. तेवढ्यामध्ये प्रिया तिथे येते. एक सांगायचं आजी की हा जो काही मानसोपचार आहे ना, या मानसोपचारामध्ये खूप काही ताकद आहे, माणूस सर्व काही ठीक होऊ शकतो. ही कल्पना या सायलीला बोलते की मला सांग सायली, तू एक आपल्या प्रतिमा आत्यावर जर आपण हे उपचार केले तर आपले प्रतिमा आत्या सर्व काही क्लिअर होऊ शकते ना? तर आता सायली हो असं बोलते. आता हे सर्व बघून तन्वीला खूप मोठा धक्का बसतो. असं बघायला मिळतं की आता इकडे सायली या पूर्ण आजीला बोलते की मला एक म्हणायचं पूर्ण आजी तुम्हाला, आपण आत्यांच्या बाबतीमध्ये हा निर्णय घ्यायलाच हवा, कारण त्यांची स्मृती मेमरी जर पुन्हा आली तर किती चांगलं होईल बरं. आपल्या प्रतिमा आत्या आहे त्या स्थितीमध्ये पहिल्या तशाच होतील अगदी, असे पण आता सायली ही पूर्णाजीला सांगते. सायली या तन्वीला बोलते की मला एक सांग तन्वी, आपण जर आपल्या शरीराला कुठे काही जखम वगैरे झाली तर लगेच डॉक्टरांकडे जातो, मग आपल्या मनाला कुठे जर जखम झाली तर डॉक्टरांकडे जाण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे मला तू सांग, असे पण ह्या तन्वीला सर्वांसमोर सायली असं विचारते. आता ही तन्वी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आता कल्पना व सायलीने मिळून ह्या प्रतिमा आत्याला मानस उपचार तज्ज्ञाकडे घेऊन जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे आता ह्या तन्वीला टेन्शन आलेलं असतं की प्रतिमा आत्या जर क्लिअर झाली आणि तिने जर सांगितलं ही माझी मुलगी नाहीच आहे तर खूप मोठा धमाका होऊ शकतो, असे ह्या तन्वीच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली असते. कल्पना व ही पूर्ण आजी सर्वजणी या तन्वीला खूप काही समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे तन्वी बोलते की नाही, ही जर माझ्या आईला तिकडे मानस उपचार तज्ज्ञाकडे घेऊन गेली तर माझ्या आईला किती त्रास होईल, हे मला नाही सहन होणार, असे पण ही तन्वी नाटके करत या प्रतिमा आणि या पूर्णाजीसमोर बोलू लागते. ही तन्वी सर्वांना सांगते की इथून पुढे माझ्या आईबद्दल जे काही निर्णय घ्यायचे आहे ते फक्त मीच घेणार आणि माझे बाबा घेणार, तुमच्या कुणाचेही निर्णय घेण्याची गरज नाही आहे, असे पण तन्वी सर्वांना ठणकावून सांगते. तर तन्वी ही रागारागाच रूममध्ये निघून जाते. इकडे ही कल्पना बोलते की तन्वीने एवढं कसलं टेन्शन घेतलंय की आता आपण प्रतिमा आत्यांना जे काही दवाखान्यामध्ये घेऊन जाणार आहे याचं टेन्शन तन्वीला एवढं काय आलंय, असे पण आता ही कल्पना ह्या पूर्ण आजीला सांगते. त्यावर पूर्ण आजी बोलते की आपल्याला त्या तन्वीचं काही घेणं देणं नाही आहे, कारण आपल्याला फक्त या प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, असे पण आता ही या कल्पनाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही इकडे सुमनच्या घरी आलेले असतात. आता अर्जुन व चैतन्य दोघेही आलेले बघून सुमनला खूप आनंद होतो. सुमन लगेच बोलते की अहो तुम्ही मला आज कसे भेटायला आलेत? आता इकडे अर्जुन बोलतो की हो काकी, आज तर आम्ही आज स्पेशल तुम्हाला भेटायलाच आलोत. आता सुमन खूप खुश होऊन किचनमध्ये या अर्जुन व चैतन्यासाठी पाणी आणण्यासाठी जाते. इकडे अर्जुनला हा चैतन्य हळूच बोलतो की तू विषय काढ बरं का, गुपचूप काही लपून ठेवू नको. आता चैतन्याला अर्जुन बोलतो की हो काढतो मी विषय, तू थोडासा शांत राहा. आता सुमन ही त्या दोघांना पिण्यासाठी पाणी देते. तेवढ्यामध्ये लगेच चैतन्य बोलून जातो की मला एक म्हणायचं काकी, नागराज काका कुठे गेले तो, ते तर इथे दिसत नाही. तेवढ्यामध्ये आता अर्जुन लगेच चैतन्यकडे बघतो. आता ही सुमन बोलते की अहो ते थोडेसे काम आहे म्हणून बाहेर गेलेत.
मला एक सांगा, तुमच्यासाठी मी चहा आणू की कॉफी आणू? आणि नाश्त्यासाठी मी उपमासुद्धा बनवलेला आहे, तो पण लगेच घेऊन येते, असे पण सुमन या चैतन्य व अर्जुनला बोलते. इकडे चैतन्य व अर्जुन बोलतात की काकी आम्हाला काहीच नको, फक्त तू आमच्याशी गप्पा मार एवढंच आमचं म्हणणं आहे. तेवढ्यामध्ये सुमन बोलते की मला तर गप्पा मारायला खूप आवडतं, परंतु आमच्या घरी ना कुणी गप्पा मारायला नसतंच हो, कुणालाही वेळ नसतो, असे सुमन खूप खुश होऊन या चैतन्य अर्जुनला सांगते. आता अर्जुन थोडा थोडा विषय काढू लागतो. अर्जुन बोलतो की आता तर प्रतिमा आत्या आणि तन्वी पुन्हा आले आहेत, त्यामुळे अगदी सर्व काही टेन्शन free झालेलं आहे आणि खूप वातावरण मस्त आहे. पण मला एक म्हणायचं काकी, जी तन्वी आपल्या घरात पुन्हा आली आहे ते रविराज काकांनी कसं ॲक्सेप्ट केलं हो, असे पण आता हा अर्जुन या सुमनला विचारतो. ही सुमन लगेच या अर्जुनला विचारते की मला एक म्हणायचं तुम्हाला हा प्रश्न अचानक कसा पडला, काही प्रॉब्लेम वगैरे झाला की काय, असे पण सुमन या अर्जुनला विचारते. आता तर सुमनचं बोलणं ऐकून या अर्जुनला धक्काच बसतो. त्यानंतर आता हा अर्जुन या सुमनला बोलतो की नाही काकी, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त मला एक म्हणायचं की आपण जर प्रतिमा आत्यांना ह्या तन्वीच्या काही वस्तू दाखवल्या तर तन्वीच्या ह्या वस्तू बघितल्यानंतर प्रतिमा आत्याची मेमरी पुन्हा येऊ शकते, प्रतिमा आत्याची मेमरी येण्यासाठी मदत होऊ शकते, असे पण आता हा अर्जुन या सुमनला सांगतो. सुमनच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सुमन अर्जुनला सांगते की मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटतं, कारण तन्वीची आई तन्वीच्या जवळ असूनसुद्धा तन्वीला कधीच प्रेमाने जवळ घेत नाही, आईची माया देत नाही आणि लहानपणी आपण एवढे असताना सुद्धा तन्वीला आश्रमामध्ये दिवस काढावे लागले, याचा मला आणि या आमच्या तन्वीला खूप त्रास होतो, असे पण आता सुमन या अर्जुनला सांगते. चैतन्य व अर्जुन दोघेही लगेच या सुमनला बोलतात की फक्त फक्त तन्वी ही प्रतिमा आत्याची मुलगी आहे हे आपल्याला अगदी पटवून द्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा, असे पण आता दोघे पण या सुमनला बोलतात. तर सुमन बोलते की ठीक आहे, तुम्हाला काय लागेल ती मदत मी करू शकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सायली लगेच इकडे या रविराजच्या रूममध्ये येते आणि पेपरमध्ये जी काही ॲड आलेली असते ती ॲड वाचण्यासाठी सायली या रविराजांना सांगते. आता रविराज ती ॲड वाचू लागतात. मला एक म्हणायचं तुम्हाला की रविराज सर, आपण जर ह्या प्रतिमा आत्यांना ह्या मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन गेलो तर नक्कीच प्रतिमा आत्या बऱ्या होऊ शकतात, क्लिअर होऊ शकतात, असे पण आता ही सायली या रविराजांना सांगते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.